एक धक्कादायक बातमी समोर येते. हुंड्यासाठी विवाहितेची विष पाजून हत्या करण्यात आलेली आहे. 1 लाख रुपये न दिल्यानं विवाहितेची हत्या करण्यात आली आहे. नांदेडच्या मुखेड तालुक्यातील राठोडवाडीमधील ही घटना आहे. मुखेड पोलीस ठाण्यात चौघांविरोधात हुंडाबळीचा गुन्हा नोंद केलेला आहे. घटनेच्या 2 दिवसानंतर गुन्हा दाखल केला गेला आहे. आरोपीला मात्र अद्यापही अटक केलेली नाही. पोलीस या प्रकरणी तपास करतायत. नांदेडमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला आहे.
ते जाधव सर आणि केंद्रे सर यांनी आणि ते अक्करग्याचे पोलीस पाटील चव्हाण सर यांनी हे तिथनं काही सरकारी दवाखान्यामधलं कुठलं ते पोलीस स्टेशनमधलं कुठलं येत नाही. माझ्या मुलीचे मरण पावलेले आहे, लई पण गंभीर परिस्थिती आहे माझी. वीज बाधा करून मारून टाकून दिले साहेब.